ए चिटू काय करली?
मस्त वाणी.
हा काय दाखवू काय खायलीस? पाव दे पाव दे पाव दे पाव दे
दिवस झालं गेलो.
लय माझी लागली बाबा.
पाव दे.
माझी होती बाया.
आज कितकंच आले असते.
या शेंगा.
लय आले असते गौरी नाही
मित्रांनो श्रावणी खवराली शेंगा.
मग नकल झाली.
शेंग सुरेखा ही खायली पाहिजे.
ऐ तुला खावणार.
त्याची मातीत चाटली ती सुरेखा शेंगाची. हा
माती टाक.
मातीत चाटली शेंगाची. पाव दे त्या पाय त्या
कशी शेंगा
सुरेखा तिनं शेंग टाकली तोंडात तिनं.
आडत नाही ना शेंगा.
त्या पाय त्या पाय.
आणल्या तो.
डोळे.
हा मित्रांनो आई गेली ती माझी.
गौरी जाते ना घेऊन.
हो ना म्हणजे आवरा लवकर आव.
आई गेली होती शेंगा तोडा शेंगा तोडायला गेली होती आई.
अरे गौरीला शेंगा पाहिजे ना तिच्या मम्मीनं पण
या बाबा आईने आणले शेंगा. वाट्यावर तोडायला गेली होती शेंगा.
तुझं बाय
हा बघा
भुईमुगाची शेंगा आहेत बरं, भुईमुगाची मुंबईच्या जमिनी खाली येतात,
श्रावणी हे बघ
मला जायचं पाहिजे उद्या कामाचं जायचं.
जमिनी खाली येतात.
श्रावणी.
शहरातले माणसं माहित
हा काय खाली पाहू दे मला, दाखवून काय खाली दाखवून दाखव काय आणलं अजून पाहू दे पाहू दे दाखवू दे मला मला दे. नाही बघ दिलं मला श्रावणी नाही बघा. दे बाई मला अजून दे अजून दे
खाऊ ना दोन घास
दे ना अजून.
खाऊ नका.
फोडून दे मला फोडून दे फोडून फोडून दे फोडून दे.
लय भारी तो.
फोडून दे मला.
हम्म.
बस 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 एवढ्या दिल्या मला शेंगा. बस झाल्या. बघा मित्रांनो आई गेली होती शेंगा तोडायला. शेंगा तोडायला <laughs> तोडायला नसतात का नाही?
तळ्याला जात.
तोडायला नसतात का? वाट्यावर शेंगा. हम्म ठीक ना तिने तोंडात काहीतरी तिच्या पाय शेंगाच आहे शेंगदा नाही.
शेंगदाणे.
पाहू दे काय ते तोंडात.
काय आई?
शेंगा द्यायला
बघा इकडे बी वानवळा आलाय शेंगाचा.
कारले तर
शेंगा श्रावणी काय पाय इकडे शेंगा तिकडे शेंगा.
गौऱ्या
अजून खाता.
कारले पावती सुरेखा सुरेखा पावती कारले.
इतके आले आले अजून टोपलं भर आले असते. दोन पोतं तोडले होते मी.
आता हे आलाय वानवळा.
एका पोत्याला किती होतं?
एका पोत्याला लय मोठे आलेत ना दोन दोन बाय असते.
श्रावणीची इकडची उडी संपली आता इकडं.
काल सकाळी करत बसून आता.
नाही.
मी एकदाच टाकल्या.
हो.
काढ बरं पाहिजेत काय याच्यात पैशात काय पाय उचल.
आणि ऐक ना, त्या शराणीचे मित्र आहेत ना, त्या वावरात दिवसभर यायला, घरी यायला, तिकडे यायला.
सु- सुरेखा, हिच्या हिच्या पाय अ, आपलं हे श्रा काय श्राव दे दाखवू मला.
त्या शेंगाले भारी. किती आल्या सगळ्या टोपल्या मोठ बरं टोपलं भरायचं का?
अरे भरपूर आले शेंगा, लय मोठे आले.
महिनाभर जाते.
मग
आई ते दिवस जाते, उद्या निघून येते.
पावदी श्रावणी काय ते?
हे बंगला नाही का ह्यो?
गौरीला दे ना.
हे बंगला आहे का सगळ्या होत्या बंगल्यातल्या शरवणीच्या मित्रिणी
गौरीला गौरीला जा घेऊन.
श्रावणी पावदी, श्रावणी पावदी
तिला माहिती होईल शेत काय असतं.
दाखवी.
या खाल्ल्या नाही ग सूर्या, काम काम करू लागली, उपटिल्या तोडल्या. त्याचे नवरे आले ते उपटून द्यायला. कशा टोपल्या टोपल्या कशा ओपू लागल्या मग.
मला ती मला दे.
या मित्रांनो शेंगा खायला.
मला मोजू दे बरं.
हम्म.
शांत आत्मा तरी शांत नाही. मोजू दे म्हणलं, आत्मा शांत नाही.
ते आत्माला शांती लाभो आहे मोद लवकर.
म्हातारी आहे.
जाऊ दे.
चिमणी आहे.
रानातली माती ती शेतात.
हम्म, माती मग.
हिला श्रावणीला श्रावणीला जायचं होतं घेऊन.
लय भरले होते ना मी चिखला ना.
हम्म. बरं आ आजीला भरू लाग, जाय जाय भरू लाग आजीला, जाय आजीला भरू लाग, जाय आजीला भरू लाग,
चिखला लय भरले होते. आता सगळा पाऊस आला होता. त्याच्या नवऱ्याने त्याला उपटून दिलं येऊन पोरीच्या.
आजीला भरू लाग.
आणि.
ते उपटीत असतं मग. हा, त्यानं मी उपटून उपटून पडले. आणि त्यानं आणि त्यानं उपटून त्याच्या नवऱ्यानं लेकरानं.
एकटीने एवढं गेलं त्याचे लय झाले असतील मग. जा द्या, बरं झालं आपल्या एकटं एकटी.
मला अजून इतक्या आल्या असत्या, इतक्या दोनदा घेतल्या असत्या वाटून. या सगळ्या बाया होत्या बंगल्यातल्या. ही बातमी बाई होती ना.